हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज एका वेगळ्या विषयावर मी video घेऊन आलेली आहे. जगभरातील तमाम हिंदू धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या प्रभू श्रीराम यांचे जन्मभूमी असलेली Ayodhya या ठिकाणी त्यांचे मंदिर उभारण्याचे काम पूर्ण झाले असून लवकरच आपण सर्वजण या ऐतिहासिक क्षण याची देह याची डोळा पाहणार आहोत. राम मंदिर हे अयोध्यातील राम जन्मभूमीच्या जागेवर बांधले जाणारे हिंदू मंदिर आहे, जे रामायणानुसार हिंदू धर्मातील भगवान विष्णूंचे अवतार भगवान श्रीराम यांची जन्मभूमी आहे असे मानले जाते. मंदिराच्या बांधकामाची देखरेख श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र करीत आहे. 5 ऑगस्ट 2020 रोजी भारताचे पंतप्रधान श्री Narendra Modi जी यांच्या हस्ते भूमिपूजन विधी पार पडला आणि मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. हिंदू धर्मातील धारणेनुसार श्रीराम हे श्री विष्णू देवांचा अवतार मानला जातो. प्राचीन भारतीय महाकाव्य रामायणानुसार रामाचा जन्म अयोध्येत झाला होता, म्हणून हे क्षेत्र राम जन्मभूमी म्हणून ओळखले जाते. तर 15व्या शतकात मुघलांनी राम जन्मभूमीवर बाबरी मशीद बांधली. हिंदू मंदिर पाडल्यानंतर मशीद बांधली गेली असे हिंदू मानतात व 1850च्या शतकातच या वादाला हिंसक वळण लागले. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठाने त्यावर स्थगिती देण्याचा आदेश देण्यापूर्वी विश्व हिंदू परिषदेने वादग्रस्त जागेवर मंदिराची पायाभरणी करणार असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर विश्व हिंदू परिषदेने पैसा आणि विटा गोळा केल्या आणि त्यावर श्रीराम लिहिले होते. नंतर राजीव गांधी मंत्रालयाने विश्व हिंदू परिषदेला पायाभरणी करण्याची परवानगी दिली. तत्कालीन गृहमंत्री बुटासिंग यांनी तत्कालीन विश्व हिंदू परिषद नेते अशोक सिंघल यांना परवानगी दिली. सुरुवातीला केंद्र आणि राज्य सरकारांनी विवादित जागेच्या बाहेर पायाभरणी समारंभ आयोजित करण्याचे मान्य केले होते. त्यानुसार 9 नोव्हेंबर 1989 रोजी विश्व हिंदू परिषद नेते आणि साधूंच्या गटाने विवादित जमिनीवर 7 घनफूट खड्डे खोदून पायाभरणी केली. डिसेंबर 1992मध्ये बाबरी मशीद पाडल्यानंतर हा वाद हिंसाचारात वाढला. Ayodhya अध्यादेश 1993, काही क्षेत्रांच्या संपादनासारखे विविध शीर्षक आणि कायदेशीर विवाद देखील उद्भवले.
2019च्या Ayodhya वादावर उच्च न्यायालयाचा निर्णय हा वादग्रस्त जमीन सरकारने स्थापन केलेल्या ट्रस्टला देण्याचा होता. त्यानुसार श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र हे ट्रस्ट स्थापन करण्यात आले. फेब्रुवारी 2020 रोजी संसदेत अशी घोषणा करण्यात आली की दुसऱ्या मोदी मंत्रालयाने मंदिराच्या बांधकामाची योजना स्वीकारली आहे. राम मंदिराची मूळ रचना अहमदाबादच्या सोमपुरा कुटुंबाने 1988 मध्ये तयार केली होती. सोमपूर किमान 15 पिढ्यांपासून जगभरातील 100 पेक्षा जास्त मंदिरांच्या मंदिर डिझाईनचा एक भाग आहे. सोमपूरच्या रहिवाशांनी 2020 मध्ये मूळ डिझाईनमध्ये काही बदलांसह राम मंदिरासाठी नवीन डिझाईन तयार केली होती. हे मंदिर 235 फूट रुंद, 360 फूट लांब आणि 161 फूट उंच असेल. मंदिराचे मुख्य वास्तुविशारद चंद्रकांत सोमपुरा यांच्यासोबत त्यांची दोन मुले निखिल सोमपुरा आणि आशिष सोमपुरा हे देखील वास्तुविशारद आहेत. सोमपुरा घराण्याने भारतीय मंदिर स्थापत्यकलेपैकी एक असलेल्या नागर वास्तुशैलीनुसार राम मंदिर बांधले. मंदिराच्या संकुलात एक प्रार्थना हॉल, रामकथा कुंज, एक वैदिक पाठशाळा, एक संत निवास आणि यती निवास, संग्रहालय आणि इतर सुविधा असतील. एकदा पूर्ण झाल्यानंतर मंदिर परिसर जगातील तिसरे सर्वात मोठे हिंदू मंदिर असेल. 2019 मध्ये प्रयाग कुंभमेळ्यादरम्यान प्रस्तावित मंदिराचे मॉडेल प्रदर्शित करण्यात आले होते. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने मार्च 2020 मध्ये राम मंदिराच्या निर्मितीचा पहिला टप्पा सुरू केला. तथापि 2020च्या भारत-चीन वादामुळे तसेच कोरोना महामारी लॉकडाऊनमुळे बांधकाम तात्पुरते स्थगित करण्यात आले. बांधकामाच्या जागेचे सपाटीकरण आणि उत्खनन करताना शिवलिंग, खांब आणि तुटलेल्या मूर्त्या सापडल्या. 25 मार्च 2020 रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत प्रभू रामांची मूर्ती तात्पुरत्या ठिकाणी हलवण्यात आली. L&Tकडे या प्रकल्पाची जबाबदारी दिली आहे. इस्रोने मंदिराच्या खालून वाहणाऱ्या शरयूचा प्रवाह ओळखला असल्याचे अहवालात समोर आले आहे. राजस्थानातून आणलेल्या 600,000 घनफूट वाळूचे दगड आणि बन्सी पर्वतीय दगडांनी बांधकाम पूर्ण केले आहे. 5 ऑगस्ट 2020 रोजी पायाभरणी समारंभानंतर मंदिराचे बांधकाम अधिकृतपणे पुन्हा सुरू झाले. पायाभरणी समारंभाच्या आधी 3 दिवस वैदिक विधी आयोजित करण्यात आली होती.
ज्यामध्ये भारताचे पंतप्रधान Narendra Modi जी यांनी पायाभरणी म्हणून 40 किलो चांदीची वीट ठेवली होती. 4 ऑगस्ट रोजी सर्व प्रमुख देवतांना आमंत्रण देऊन रामरचना पूजा करण्यात आली. भूमिपूजनाच्या निमित्ताने भारतातील अनेक धार्मिक स्थळांची माती आणि पवित्र पाणी गंगा, सिंधू, यमुना, प्रयागराज येथील सरस्वती, तालकावेरी येथील कावेरी नदी, आसाममधील कामाख्या मंदिर आणि इतर अनेक नद्यांचे त्रिवेणी संगम गोळा करण्यात आले होते. आगामी मंदिराला आशीर्वाद देण्यासाठी देशभरातील विविध हिंदू मंदिरे, गुरुद्वारा आणि जैन मंदिरांमधून माती पाठवण्यात आली. यापैकी बरीच श्रद्धापीठे पाकिस्तानात आहेत. चार धाम चार तीर्थक्षेत्रावरीलही माती पाठवण्यात आली. प्रभू राम यांना आपले पूर्वज मानणारे अयोध्येतील मुस्लिम भाविकही भूमिपूजनासाठी उत्सुक आहेत. यावेळी सर्व धर्मातील आध्यात्मिक नेत्यांना आमंत्रित करण्यात आले आहे. 22 जानेवारी 2024 रोजी होत असलेल्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात सर्व नागरिकांना सहभागी होण्याचे आमंत्रण देण्यासाठी अभियान सुरू करण्यात आले आहे. Ayodhya येथून आलेल्या मंगल अक्षदा घरोघरी जाऊन वितरित करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. 22 जानेवारी 2024 पूर्वी आठवडाभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे. सर्व रामभक्तांनी त्या दिवशी दीपोत्सव, मंत्रपठण, रामरक्षा स्तोत्र यासारखे कार्यक्रम स्थानिक पातळीवर आयोजित करून यामध्ये सहभाग आपला नोंदवावा. प्रचंड प्रमाणात रामसेवक यामध्ये सहभागी होत आहेत. अशा या दैदिप्यमान सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार होणार आहोत, हे आपले परमभाग्य आहे. तर अयोध्याच्या या राम मंदिराची माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला हा नक्की नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आणि जय श्रीराम.